आज शुक्रवार आहे बाई, उपवास तुझा लक्ष्मीचा. धूप लावते जरा. फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे नुसतं. म्हातारे झाले. कसली डाळ लावली बाळ? इकडून कागद वर घ्या, म्हणजे तो खिळ्यात बसते बरोबर दोरी. पाऊस आला होता ना मगाशी.
आणि भाजी.
काय आहे? सीताफळ आणि सफरचंद.
सकाळी सीताफळाचं नाव घेतलं होतं आपण.
हा.
एवढं गणपती गेले पण सीताफळ खाल्ले नाही. गणपतीत बघ ना आपण किती वेळा फळं आणली.
हो.
पण सीताफळ नव्हतं त्या पाच फळांमध्ये. काय?
का मेलं?
गमेला असेल ना तिथं.
नाही.
त्या त्या कपाटावर आहे खाली.
सीताफळ आणि सफरचंद. म्हणजे सफरचंद ना?
छंद नसतो, चंद.
चंद, सफरचंद.
सफरचंद.
भाजी आणली.
आणली का कोथिंबीर परत आणि?
नाही, मेथी.
मेथी आणली. हे मेथीची भाजी करूया का तू आज मस्त?
कर ना मेथीची भाजी.
छोले. छोले.
छोले नको.
छोले.
सकाळी करेल मम्मी छोले पण.
कुठे तर बुडी छोले.
पुडी.
फ्लावर.
फ्लावरचं मागचं कट करून.
दूध पिशवी आणली, चिवडा आणला उपासाचा. तुला भाजी, डाळीची आमटी, मेथी आता कर.
डाळीची आमटी, वरण करायचं, आमटी नाही.
म्हणजे फ्लावर मेथी कर.
वरणाबरोबर मेथी चालतंय का ऋतू का हे?
चालतं.
मेथी कर किंवा फ्लावर कर. हं?
झालं बाबा एकदाच, नाही का? हां, शोले करणार आहे का आता? नाही ना? काय करायचं कर, माझं काय म्हणणं नाही.
काय वरण करते मस्त, वास एक नंबर.
मीठ मीठ टाकलं का?
हो.
याला ठेवलं, याला नाही का ठेवलं? चहा नाही का? आज 3 नंबर झाला बोलले.
ऋतू, किती मोठे मोठे काढलेस ग तू हे. काय कापायची नाही भाजी आपल्याला.
अगं, मी तुला मदत केली म्हणून.
हे बघ किती लांबड आहे बघ.
अगं, पण मी केली म्हणून, नाहीतर एवढं पटकन झालं नसतं तुझं.
काय करायचं हे बघ, किती
अगं,
पप्पा.
लांब आहे.
पण माझ्या इतकं स्पीड आहे का तुम्हाला?
हा आहे की मग, बसा ना.
होय. होय.
हळूहळू करते, काम स्वच्छ आहे माझं. तुमच्यागत आवरावरीच नाही, पटापटा पटापटा.
ते गवत बी काढा.
नाही, ते खायला घालणार तुम्हाला गवत गवत बाजूला घ्या.
किती पेंड आहे, एक की दोन?
आता एकच आहे पुढ्यात, अजून एक करायची.
होय.